नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज बघा खूप छान मस्त सुरुवातीला मस्त छान मस्त आमच्या तिथं साल्हेर पुल्हेरचा जो डोंगर आहे ना इथं जवळ, तिथलं दृश्य घेतलं आहे. खूप छान वाटत होतं. अमित गेला होता तिथं, कार्यक्रम होता ना राधाकृष्णाचा, मग तिथून त्यांनी शूट करून आणलं होतं. तर आज दुकानामध्ये इतकी गर्दी होती. आज दिवसभर दुकानामध्ये हे टॉप, लेडीजचं जे आपलं मटेरियल असतं, ब्रा, पॅड वगैरे हे सर्व इतकं कस्टमर होतं आज दिवसभर दुकानामध्ये. आणि सगळा पसाराच्या दुकानात उभा राहायलासुद्धा जागा नाही आहे. आणि ह्या सर्व ज्या साड्या दिसत आहे ह्या सर्व फॉल जोडून झाल्या आहे माझ्या आता. आणि साखरपुड्याचे आणि लग्नाचे ब्लाऊज आलेले माझ्याकडे शिवायला, 2 लग्नांचे ब्लाऊज आलेले. तर हे जे साखरपुड्याचं ब्लाऊज आहे ना, हे रविवारी साखरपुडा यांचा, आणि ब्लाऊज मी कटिंग करून झालं आहे हे. आणि याची बाहीची उंची टाकली मी 10.5 आणि वरती घेतलं आहे मी 3.5 आणि बाही ते 3.5 घेऊन आणि बॉक्स बनवून आणि असा बाहीचा जो आपला आकार असतो तसा आकार देऊन घेतला आहे. आणि त्या वरती पफ स्लीव्ज बनवायची आणि खूप छान मस्त येतं पफ स्लीव्ज. आपण जेवढं आकार जास्त जागा जास्त सोडली की छान पफ्स पडतो त्याने. आणि हे ब्लाऊज आहे पूर्ण खडे खडे आणि सगळं काठाला, मग ते शिवायला पण थोडा प्रॉब्लेम येतो, पण थोडी जागा सोडून मी घेणार आहे त्याला, मग शिवाल. तर हे जे ब्लाऊज आहे ना, मी 40 पॅटर्नचं ब्लाऊज आहे. आणि ही जी नवरी मुलगी आहे ना, थोडी तब्येत आहे आणि चांगल्या मोठ्या घरातली मुलगी आहे, तिचे ब्लाऊज आलेले शिवायला आपल्याकडे. तिने आदल्याच दिवशी मला फोन केला होता, मावशी अर्जंट ब्लाऊज शिवून द्याल का? म्हटलं हो देईल शिवून म्हटलं. तर ते हे पण ब्लाऊज मी पाठीचा भाग वगैरे कट करून झाला आहे, प्रिन्स कटचे ब्लाऊज हे. आणि 40 छातीचं पॅटर्न नव्हतं माझ्याकडे, मी तिच्या ब्लाऊजसाठी हे आता अर्जंट एक साखरपुडा आहे रविवारी ना, आधी तिला एक ब्लाऊज शिवून द्यायचं आहे आणि मग बाकी ब्लाऊज नंतर मी लग्नाचे पण ब्लाऊज आणलेले आहे तिने, ते पण शिवायचे. आणि हे पण कटिंग करून घेतलं आहे. आधी मी म्हटलं हे आधी एक शिवून बघू, म्हणजे घालून बघितलं की मग फिटिंग वगैरे भरपूर कशी बसते काय बसते मग तिच्या पण लक्षात येईल. आणि हे कटिंग करून झालेले आहे. आता ब्लाऊजची उंची पूर्ण 15 टाकलेली मी, 15.5 टाकली आहे. आणि बाहीची पण 10.5 11 टाकलेली आहे. आणि वरती स्लीव्जला पण 3.5-4 इंचाचा पफ्स टाकायचा आहे.
अशा पद्धतीने मी ब्लाऊज कट केलं आहे. आता आपल्याकडे ज्या साड्या मी फॉल जोडून ठेवल्या आहे ना त्या साड्या दाखवते मी. खूप वेगवेगळ्या आणि पार्टीवेअर साड्या आलेल्या आहे. इतक्या आवडल्या आम्हाला सगळ्यांना. काहीतरी आपल्या मैत्रिणींना जरी कोणाला आत्ता दिवाळीच्या सीझनला जर साड्या घ्यायच्या असतील तर अशाच एकमेकींच्या साड्या बघितल्या की आपल्यांना पण ती आयडिया पण येते, पॅटर्न कळतं आणि क्वालिटी कशी ते पण कळते. ही साडी इतकी सुंदर आहे, म्हणजे नेट पण नाही आहे आणि असं वेगळाच कपडा आहे त्याचा आणि बॉर्डर तर इतकी छान आहे मस्त, काठाला पूर्ण गोल्डन आणि त्यावर असं खड्यांचं काम केलेलं आहे. अजून फॉल जोडून झाले, हातशिलाई पण बाकी साड्यांची. आणि ज्या मॅडम ताई आपल्यांना नवीन ज्या ताई भेटल्या ना मला साड्या फॉल करायला, ते 2-3 दिवस गावाला गेले, मग साड्या सर्व बाकी आहे आता सध्या. मग त्या बोलले की 2-4 दिवस मी नाही आहे, तर म्हटलं मग ज्या अर्जंट द्यायचे एखादा कस्टमर आलं की मग मी ती करून देईल सध्या, कारण आता दिवाळीचा सीझन, लग्नांचा सीझन पण चालू झालेलं आहे. आता सध्या म्हणजे 3 एंगेजमेंटचे ब्लाऊज आहे माझ्याकडे आणि 2 लग्नांचे असं आहे. आणि हे बघा आता खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहे, खूप छान छान साड्या आलेल्या आहे. ते कलर, त्यांचं काठ, ते कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे. आणि आता असं पहिल्यासारखं कसं पहिले तरी असं म्हणजे किती महागडी साडी घ्या तरी अशी फुगणार ती साडी, तसं आता तसं नाही आहे. आता कशीही साडी घ्या, 700-800पासून काठापदराची पैठणी घ्या, कुठल्याही प्रकारची घ्या, तरी पण साडीचं फॅब्रिक जे आहे ना ते एकदम चापून चोपून बसणारं असतं. अशा प्रकारच्या साड्या आहे आणि त्यातच वेगवेगळं पॅटर्न आहे. खूप छान आणि खूप छान छान मस्त साड्या आलेल्या त्या दुकानामध्ये. आता एवढ्या पण ह्या ज्या साड्या दाखवते आणि एवढ्यांच्या अजून मला ब्लाऊज पण शिवायचे आहे. हे ब्लाऊज शिवायला अजून कटिंग वगैरे ते सर्व मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकेलच. पण आता फक्त सध्या साड्या म्हटलं फॉल करून झाले आणि कस्टमर जर मध्येच आलं तर साड्या द्या म्हटलं का मग साड्या निघून जातील. म्हटलं मग आपल्या मैत्रिणींना या साड्यांची क्वालिटी दाखवायची आणि म्हणजे आपल्यांना पण कळतं. प्रत्येक साडीला मी अशी चिठ्ठी लावून ठेवते, कारण मागच्या वेळेस काय झालं, माझ्याकडनं एक साडी हरवली गेली आहे. मग तेव्हापासून काहीतरी <laughs> आपल्याकडून चुका झाल्या की मग काही गोष्टींची जाणीव होते. आणि मग ते आता मी प्रत्येक साडीला चिठ्ठी लावून ठेवली आहे, कारण एकच सारख्याच पॅटर्न, एकच पॅटर्नमध्ये खूप एकसारख्या साड्या राहतात, मग इकडची तिकडे अदलाबदली नको व्हायला. आणि ही जी साडी दाखवते ना ही लग्नाची साडी आहे, जे ब्लाऊज कटिंग केलं ना मी नवरीची, याची साखरपुड्याची साडी ही, तर ही पण कलर खूप सुंदर आहे आणि ब्लाऊज पीस तसा निघाला आहे त्यातला, खूप छान दिसत होता, मस्त कॉम्बिनेशन छान वाटत होतं मस्त. आता हिची आधी पण फॉल करून द्यायची, कारण रविवारीच साखरपुडा आहे तिचा. आणि त्यानंतर ह्या बाकीच्या पण साड्या आहे. खूप गर्दी झाली आहे दुकानामध्ये, म्हणजे अक्षरशः पूर्ण जर साड्या दाखवल्या तर व्हिडिओ खूप मोठा होईल. मी तुम्हाला रोज थोड्या थोड्या आता साड्या दाखवल मी त्या. तर यांचे ब्लाऊज पण कट करायचे, यांना चिठ्ठ्या वगैरे टाकून ठेवल्या आहे.
कारण की चिठ्ठी जर नाही टाकली तेवढं काही लक्षात राहत नाही. पहिले ब्लाऊज पीसला चिठ्ठी टाकायची आधी आणि साडीला नव्हते टाकत. मग एक साडी हरवल्यामुळं मला आता साडीला पण चिठ्ठी आणि ब्लाऊज पीसला पण चिठ्ठी अशी टाकून ठेवते, म्हणजे साडी पण इकडे तिकडे होणार नाही. आणि ब्लाऊज तर असतंच, ब्लाऊजला तर चिठ्ठी असतेच. आणि कसं शिवायचं काय शिवायचं ते त्यावरच लिहून ठेवायचं, म्हणजे आपल्या लक्षात राहतं. आणि किती जरी असं लक्षात ठेवलं तर कधी कधी असा विसर पडतो तर पण लक्षात पण नाही राहत, अशी गडबड होऊन जाते कधी कधी. तर आता हे ह्या पिशवीत जेवढ्या साड्या आहे ना ह्या सर्व नवरीच्या साड्या ह्या. तर सगळ्यात पहिली हळदीची साडी आहे. हळदीच्या साडीचं पण काठ आणि कलर खूप छान आहे, मस्त आणि फ्रेश कलर आहे, असा आंबा केशरी कलर वाटतोय तो, मस्त वाटतोय तो. आणि काठ पण असे मोरपंखी आहे, ब्लाऊज पीस पण मोरपंखी आहे. आणि तिने काहीच सांगितलेलं नाही आता हे ब्लाऊज कसे शिवायचे. ती बोलली की मावशी मी माझ्या एका मैत्रिणीचे ब्लाऊज तुमच्याकडे टाकले होते शिवायला, ते खूप सुंदर सुंदर शिवलेले होते तुम्ही, आणि तिने काहीच तुम्हाला सांगितलेलं नव्हतं की ब्लाऊज कसे शिवा, तुम्ही तुमच्या मनानेच ब्लाऊज शिवले. फक्त मी तिला विचारलं कोणत्या ब्लाऊजची 3/4 स्लीव्ज घ्यायची आणि कोणत्या ब्लाऊजची छोटी स्लीव्ज घ्यायची ते मला सांगून दे फक्त, त्या पद्धतीने मग मी ब्लाऊज तयार करते. ती म्हणे ते पण नाही, ते पण तुम्हीच ठरवा काय कसे शिवायचे असं. तर मग मी सगळ्या सगळ्या साड्यांना तर चिठ्ठी टाकून घेतली आहे. आणि ही जी साडी आहे ना तर ही पण आहे ना मध्ये कपडा एकदम हलका आहे, असा जास्त काही भारी नाही आहे, पण तिची बॉर्डर म्हणजे लेस आहे या साडीला. असं पहिल्यांदाच बघत असाल तुम्ही या साडीला लेस म्हटल्यावर, मी पहिल्यांदाच बघते, कारण ह्या अशा साड्यांना तर मी कधी अजूनपर्यंत लेस बघितली नाही. आणि ही जी लेस बघाल ना, बघताय ना तुम्ही, खूपच ब्रॉड आहे आणि पूर्ण खड्यांचं काम आहे त्यावर. आणि असे आपलं जसं रेग्युलरचं ब्लाऊज असतं लेस काढून पण ब्लाऊज शिवू शकतो आपण, तसं आहे हे पण. आणि खूप सुंदर आहे, मस्त आहे ती पण साडी, जड खूप होती ती. आता हे नऊवार आहे, नऊवारवरचं ब्लाऊज कसं शिवायचं आहे तर आरीवर्क करायचं आहे ब्लाऊजला, बाहीला पण आणि बॅक म्हणजे गळ्या पाठीमागच्या गळ्याला पण आरीवर्क करायचं आहे. तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल मी कशा पद्धतीने करते, ब्लाऊज कसं बनवणार आहे. आता हे पण नऊवार बाजूला काढून ठेवायला लागेल, कारण की असं लक्षात पण नाही राहणार. ज्या फॉल करायला येतात ना त्या ताई, मग कसं माझ्या पण लक्षात नाही राहत. मी कधी कधी ब्लाऊज शिवायला बसले की तिकडे पिकोच्या मशीनवर साड्या काढून दिल्या का, कधी कधी मग नऊवारला पण चुकून पण फॉल लागल्या जातो, असं होतं. मग ते डबल कुटाणा झाल्यापेक्षा मग हे नऊवार बाजूलाच ठेवून देणार आहे मी. आता ब्लाऊज पीस कट करून घेते आणि फक्त पिको करायचं आहे याला. आणि याचा पण 3/4 ब्लाऊज घ्यायचं आहे याचा. आणि कलर कॉम्बिनेशन पण दोघांचं पण खूप छान आहे, मस्त ब्लाऊज पीसचा कलर.
आता ही एक साडी आहे त्यामधलीच. आता यातलं जे ब्लाऊज आलेलं आहे ना हे आरीवर्क करून आलेलं आहे. आणि ह्या सर्व साड्या ज्या आहे ना तर त्या सगळ्या साड्या ओझर टेक्स्टाईल मार्केटला घेतलेल्या आहे इथं. आणि इथून आमच्या जवळून अगदी जवळ आहे ओझर. आणि कसं असतं तिथं कसं जास्त किंमत नाही सांगत, जी होलसेल रेटमध्ये साड्या भेटतात ना त्याच रेटमध्ये आपल्याला त्या दिल्या जातात. तर ही साडी आहे 2200 रुपयाची. तर 2200च्या म्हणजे कधी कधी कसं होतं 2200, 2000, 1800 म्हणजे बऱ्याच रेंजच्या साड्या असतात या. पण ज्यामध्ये जास्त स्टोन वर्क काम केलेलं असतं त्या वर्कची त्या ब्लाऊजची जास्त रेट असतात. तर यामध्ये पण असं एवढं काही नव्हतं, पण होतं थोडंफार, तरी पण 2000 रुपये म्हणजे क्वालिटी पण असते. साडीचा कपडा तर खूप सुंदर आहे, अगदी एकदम मऊ, अशी एकदम छोटी जरी घडी गेली ना तरी घडी होऊ शकते. मग असं पण राहतं की साडीच्या कपड्यावर असतं. हा त्यातला हा ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसला असा बॅक साईडचा हा गळा दिलेला आहे आणि स्लीव्जला पण हे पॅच दिलेले आहे. पॅचचं पण काम बघा किती वर्कमध्ये खूप छान केलेलं आहे मस्त. आणि ब्लाऊज शिवताना हे काही काढता येत नाही, शिवतानाच आपल्याला ते व्यवस्थित अटॅच करून करायला लागतं. हा गळा पण खूप छोटा आहे आणि तिचं माप बरंचसं मोठं आहे, म्हणजे 40 छातीचं पॅटर्न टाकायचं आहे तिला, 40चं पॅटर्न आहे. आणि हे गळा पण मोठा ब्रॉड 11चा गळा पाहिजे तिला. आणि हा गळा खूप छोटा आहे, म्हणजे हे पण ॲडजस्ट करून शिवायचं आहे. शिवताना मोठी कसरतच आहे ब्लाऊज, पण मग आता शिवून टाकणार आहे ते पण मी. आणि दिवाळीच्या नंतर लग्न आहे त्या दीदीचं, किती 2 तारखेलाच लग्न आहे. मग तोपर्यंत मला हे दिवाळीच्या आधी आपल्याकडे कसं बाकी पण कस्टमर भरपूर असतं, मग असं बाकी कस्टमर जास्त घेण्याच्या आधी ना मी आधी हिच्या साड्या काढून देणार आहे फॉल वगैरे करून. आणि हे बघा आता ही एक साडी आहे, तिचीच पार्टीवेअर साडी आहे. ही साडी फक्त आता तुम्ही मैत्रिणींनो बघा इतकी सुंदर आहे, म्हणजे आम्हाला सगळ्यांना खूप आवडली आहे. तिने 2-3 पैठण्या घेतल्या आणि 2 पार्टीवेअर साड्या घेतल्या आहे. खूपच सुंदर कलर आहे आणि पूर्ण डायमंडची वर्क आहे त्याला त्या पूर्ण, आणि खूप छान दिसतंय मस्त. खड्यांचं काम आहे आणि खूप मस्त दिसत होतं. मध्ये जे पॅच आहे ना त्यांना पण खड्यांचं काम केलेलं आहे. स्टोनमुळे ना ते शिवायला पण थोडा प्रॉब्लेम येतो, पण छान वाटते ही साडी पण, कलर कॉम्बिनेशन मस्त वाटतंय हे पण. ही पण कितीची 1200 रुपयाची साडी आहे, जास्त रेंजची पण नाही आहे. तिथं कसं होलसेलमध्ये साडी घेतली की मग त्याच रेटमध्ये आपल्याला भेटता, असं नाही की मग 1200 सांगितले आणि 1000 दिले असं नाही. असं दुकानात तरी थोडंफार जास्त सांगता, पण ओझर टेक्स्टाईल कुठेही कोणत्याही मार्केटला जा तिथं आपल्याला होलसेलच साड्या भेटतात. तर ही एक साडी आहे त्यातली तिचीच आहे. हिचा पण कलर खूप सुंदर आहे आणि कपडा पण छान आहे हिचा.
आणि मस्त आहे. आणि याचं ही पण आहे ना बॉर्डरला असं लेससारखंच आहे आणि पदराला असं थोडंसं नेट आहे, नेटमध्ये पूर्ण वर्क केलेलं आहे आणि त्यामध्ये स्टोन चिट लावलेले आहे, असे छान आहे ते, एकदम पॅक आहे, पण ते असं निघत नाही, जास्त असं ओढलं तरच निघतं, नाही तर असं लगेच निघत नाही ते. आणि आतमध्ये साडीला पण खूप शाईन कपडा आहे आणि छान दिसत होती. मी तर म्हटले घातल्यावर तर खूपच सुंदर दिसेल ही साडी. आणि आजकाल ह्या ज्या पैठण्या वगैरे येतात ना तर यांचं फॅब्रिक खूप छान आलं आहे आता. म्हणजे किती हलकी पैठणी घ्या किंवा काठपदर साडी घ्या, कुठल्याही प्रकारचं त्या पॅटर्नमध्ये आपण साडी घ्या तरी ही कुठल्याही कोणालाही सहजच नेसता येईल अशा साड्यांचं फॅब्रिक येते. आणि कपडा पण खूप सुंदर आहे. आणि पहिले कसं मिऱ्या वगैरे पडायचे नाही, कपडा असा रट कपडा यायचा साड्यांचा, आता तसं काही नाही. आता प्रत्येक साडी कुठलीही साडी घ्या तरी तिचा कपडा वगैरे खूप छान येतो मस्त. आता हे बघा ह्या साड्या सर्व ज्या आहे ना ह्या फॉल करून झाले, भरपूर साड्या आहे. आता ह्या पण ज्या आधीच्या दाखवल्या ना त्या जोडून ठेवलेल्या आहे साड्या, तेवढ्या करून झाल्या की मग मी त्या या साड्या दाखवल. आता हे जे ब्लाऊज शिवले ना मी, आता ज्या साड्या दाखवल्या ना त्यावरचे एक पण ब्लाऊज नाही आहे. हे दुसऱ्या साड्यांवरचे ब्लाऊज आहे, ज्या पिको फॉल केलेले दिसतात ना तुम्हाला त्या साड्यांवरचे ब्लाऊज आहे. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहे, काही प्रिन्स कट आहे, काही कटोरी, काही 3/4, काही फुल स्लीव्जमध्ये आहे. तर हे पण कटोरीच ब्लाऊज आहे. मध्ये हा कपडा आहे ना ॲडजस्ट होत नव्हता, हे कस्टमरला आहे ना फुल स्लीव्ज लागत होती, म्हणजे डायरेक्ट इथपर्यंत 18-19ची स्लीव्ज लागत होती. मग मी थोडा कपडा पुढे वेगळा साडीचा कपडा आला तर मग तो पुढे कटोरीला ॲड केला आहे आणि त्यांना तसंच पाहिजे होतं, त्यामुळे थोडा कपडा माझ्या साडीचा पुढच्या साईडला पण ॲडजस्ट करा, पण मला बाहीचं कप जो आहे ना ती पूर्णच पाहिजे मला. आणि हे पण हे बघा एकदम साधा सिंपल ब्लाऊज आहे, हे पण छान वाटतंय, कटोरीच ब्लाऊज आहे. आपल्या ब्लाऊज शिवण्यावर असतं, ब्लाऊजच्या फिनिशिंगवर असतं. आपण साडी कितीही भारी घ्या, कशीही साडी घ्या, पण सगळा साडीचा जो लूक असतो ना तो सगळा ब्लाऊजवर असतो. त्यामुळे ब्लाऊज शिवताना आहे ना फिनिशिंग आली आणि छान आलं, परफेक्ट फिटिंगमध्ये बसलं का ते फार महत्त्वाचं आहे आणि छान पण दिसतं ब्लाऊज. आता हे जे वर्कवाले ब्लाऊज आलेले आहे ना यांना पण स्लीव्ह याची पूर्ण बसत नाही, म्हणजे किती बारकं माप जरी राहिलं ना तरी त्यांना मी साईडला दंडघेरामध्ये ना आपल्याला जॉईंटच द्यायला लागतो, कारण तिथंच ज्यावेळेस आपण जॉईंट देतो ना तरच मुंड्यात ब्लाऊज बसतं. आणि जेवढ्यात तेवढ्यात जर अटॅच करायला गेलं तर तुम्हाला ब्लाऊज बसणार नाही. याला मी दोन्ही पण साईडला आहे ना जॉईंट दिलेला आहे, तो जॉईंट फिटिंगमध्ये दाबला जातो, पण आपल्याला तो द्यायला लागतो. आणि हे पण बघा सिम्पलच ब्लाऊज आहे, हे पण कटोरीच ब्लाऊज आहे, याच्यात जास्त कटोरीच असतील ब्लाऊज. आता जो पुढचा स्टॉक शिवणार आहे तो सर्व प्रिन्स कटचा आहे आणि कटोरी ब्लाऊज पण आपल्या शिवण्यावर असतं, छान येतं मस्त, पायपिंग वगैरे उलट नाही झाली पाहिजे असं.
आणि हे पण एक बघा, 40 म्हणजे 42 छातीचं माप आहे, हे 42 छातीचं पॅटर्न आहे. आणि मॅडमनी कसं शिवायला सांगितलं होतं, गोपीबाई पाहिजे होती त्यांना. आणि दंडघेर किती यांचा 16, तर हा ब्लाऊज पीस पण जरा मोठाच होता, मग त्यामध्ये त्यांचं ब्लाऊज बरोबर बसून गेलं. आणि पूर्ण ब्लाऊजला बघा कसे मस्त गोपीबाई तयार केलेली, चुन्या वगैरे पाडून मस्त छान बनवली ती. आणि ब्लाऊज बसलं हे फार महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी मागच्या वेळेस पण माझ्याकडे ब्लाऊज टाकलं, त्यांना अशीच बाही तयार पाहिजे होती, पण माझ्याकडनं ती झाली कारण कपडाच पुरला नाही आणि माप पण मोठं आहे. 42 साईजचं ब्लाऊज आहे, कटोरीच ब्लाऊज आहे आणि त्याला बॅक साईडला लेस वगैरे टाकली आहे मी. आणि हे एक बोटनेकचं ब्लाऊज आहे, हे पण बोटनेकचं 32 साईजचं ब्लाऊज आहे, 32 साईजचं पॅटर्नचं ब्लाऊज आहे. याची कटिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, खूप छान आलं आहे. पाठीमागून त्रिकोणी गळा घेतला आहे, वरती छोट्या छोट्या नॉड ॲड केले आहे आणि बॅकला हुक टाकलेले, 3-4 घेतलेले आहे. आणि पुढच्या साईडला गोल गळा घेतला आहे सिम्पलमध्ये पुढच्या साईडला. आणि 32 साईजचं आहे बोटनेक ब्लाऊज, खूप छान दिसतं मस्त आहे. यावरची साडी प्लेन होती, साडी घेऊन गेलेले कस्टमर, फक्त ब्लाऊज आहे आपल्याकडे आता सध्या. आणि आता हे पण दुसरं, हे पण असंच आहे, सिम्पलच ब्लाऊज आहे, कटोरीच ब्लाऊज आहे. याला पण बॅक साईडला मी डबल राऊंडमध्ये लेस टाकलेली आहे आणि डबल राऊंडमध्ये लेस नॉड अटॅच केली आहे. आणि त्यानंतर स्लीव्जला पण आपल्याला हे प्रत्येक ब्लाऊजला जॉईंट द्यायला लागतं, मग मी प्रत्येक ब्लाऊजला ते जॉईंट घेत दिलेलं आहे तिथं. हे पण त्यातलंच ब्लाऊज आहे, ते पण एकाच कस्टमरचं आहे. ह्या स्लीव्ज ज्या आहे ना, आपण ज्यावेळेस जॉईंट देतो ना त्याच वेळेस परफेक्ट बसतं, नाही तर छातीमध्ये फिट होऊ शकतं. तुम्ही शिवताना आहे ना त्याला जॉईंटच द्यायचा, कारण तो जॉईंट आतमध्ये दाबल्या जातो आणि उलट साईडनी जर जॉईंट जर दिला तर काही एवढं दिसत पण नाही आणि कळत नाही जॉईंट दिलेले का काय आहे. हे एक ब्लाऊज आहे, याचा पण डबल राऊंडमध्ये लेस टाकलेली आहे, कटोरीच ब्लाऊज आहे. हे सगळे जे डबल राऊंडमध्ये लेस टाकलेली कटोरी ब्लाऊज, सगळ्या ब्लाऊजांची 250 रुपये शिलाई घेणार आहे मी. आणि प्रिन्स कटचं 3/4 ब्लाऊजची 250 रुपये शिलाई आहे त्याची पण. आता हे बोटनेकचे 350, 400 म्हणजे शिवण्यावर त्याचे वेगवेगळं. आता हे जे पहिले जे ब्लाऊज दाखवलं ते सिम्पल स्लीव्ज होती त्याची. आता याची जी आहे ना याची पफ स्लीव्ज आहे, म्हणजे जास्त उंच नाही टाकला आहे पफ, पण मग छोटा पफ टाकला आहे. पण मग कटिंग करताना ते त्याच मापामध्ये घ्यायला लागतं. फक्त पफ स्लीव्जला थोडं जास्त उंची जास्त जर उंच फुगा पाहिजे असेल तर आपण जास्त पण अंतर सोडू शकतो. आणि चुन्या वगैरे टाकताना पण तिथं पण करता येतं कमी जास्त. मग यांना कमी पाहिजे होतं, मी थोड्या कमीच टाकले. बॅकला यांचा गोल असा अंडाकृती गळा घेतला आहे आणि वरती नॉट टाकलं आहे, बॅक साईड हुक टाकलं आहे. आणि या ब्लाऊजची पण कटिंग मी तुम्हाला दाखवलेली होती बोटनेक ब्लाऊजची.
आता सर्व ब्लाऊज वरती लावून दिलेले, वरती लावले आणि इतकी गर्दी दुकानामध्ये सध्या, खूपच गर्दी आहे. म्हणजे मला आता दिवाळी पुढे 15 दिवस राहिली आहे, त्यामुळे कस्टमरचे दिवाळीचे ब्लाऊज, अजून काही लग्नाचे पण ब्लाऊज चालू झालेले आहे, मग आता ते पण तयार करायचे मला. तर सगळे ब्लाऊज दाखवले. एक ब्लाऊज दाखवायचं राहिलं होतं प्रिन्स कटचं, याचं पण हे 32चं पॅटर्न आहे आणि उंची आहे 15.5. हे पण ब्लाऊज शिवून झालेलं आहे, साधं सिंपल आणि साडीवरचं ब्लाऊज आहे. हे बघा, हे उंची तयार उंची 15 आहे, म्हणजे टाकताना मी 15.5 टाकली, शिवून 15 आली आहे ती. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.